मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
महान भगवत भक्त संत श्रेष्ठ संत सम्राट विश्ववंदे महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाला कलशस्थानी शोभून दिसणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि संतांचा महिमा सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठाला. अभंगाद्वारे बोलण्यापूर्वी अल्पसा पर्याय देणं या ठिकाणी गरजेचं ठरेल. या भक्तिमय वातावरणामध्ये हा भक्तिमय उत्सव ज्याला आपण कीर्तन महोत्सव म्हणतो, 7 दिवसाचा आहे. सगळ्यांची साथ एकत्र येऊन केला जातो तो अखंड हरिनाम सप्ताह असतो. या ठिकाणी सुंदर असं वातावरण आहे, अवर्णनीय असं वातावरण आहे. आणि विशेषतः मी सांगेल तुम्हाला, कीर्तन ऐकणं भजन करणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. तुम्ही सर्व भाग्यवान मंडळी आहात. मला या ठिकाणी ज्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करायचं आहे, इथं बसलेले सर्व हे छोटे छोटे मुलं सर्व, कारण लहानपणी जे संस्कार माणसावरती होतात, लहानपणी जे संस्कार लेकरावरती होतात ते मोठ्यापणी माणसावर होत नाही. या ठिकाणी तुम्ही सर्व बसलात, प्रथम तुम्हा सर्वांना धन्यवाद इथं जे बसलात ते. आणि विनंती आहे तुम्हा सर्वांना, आता या ठिकाणी शूटिंग करत आहे तुम्ही सर्व व्यवस्थित शूटिंग करा, हालचाल करायची. कॅमेरा हलला की व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये शूटिंग येणार नाही, व्यवस्थित मांडी घालून घ्या एकदम. हां, या ठिकाणी सर्वच इथं बसलेले सर्व उभे असलेले सर्व जे बालगोपाळ मंडळी आहेत यांच्या सर्वांकरता तुम्ही एकदा टाळ्या वाजवा. मोठं कौतुक या ठिकाणी तुमचं सर्वांचं होतं आहे. कौतुकासारखं तुम्ही कीर्तन होईपर्यंत राहा आणि कौतुक करावं तितकं कमी आहे महाराज, कारण मराठवाड्यामध्ये आल्याच्या नंतरच हे संस्कार बघायला मिळतात. गेले 4 दिवस मी कोकणामध्ये रोज कीर्तन चालू होते बरं का माझे. या ठिकाणी ज्यांची गोड माईक सिस्टीम आहे, दादा तुम्हाला मनापासून धन्यवाद. आवाज रात्री पूर्ण बंद झाला होता, रोजचे कार्यक्रम चालू आहे. रात्री रायगडला होते, त्याच्या अगोदर चिपळूण, तिथून इकडं महाराज म्हटले आज कीर्तन नसल होत तर राहू दे, पण म्हटलं नाही, हे जरा माहेरकडचं कीर्तन आहे, <laughs> इकडची वाट जरा मला सोपी वाटते यायला बरं का. म्हणून या ठिकाणी जमलेले सर्व श्रोते मायबाप सज्जन मंडळी, तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी जास्ती संख्येने या ठिकाणी महिला मंडळ आहे. मला असं वाटतंय की आज माझ्या कीर्तनाकरता तुम्ही जास्त संख्येने या ठिकाणी आहात. आणि खऱ्या अर्थाने जे एक स्त्री ठरवते ना महाराज परमार्थ करायचा आहे, ते कुणालाही शक्य होत नाही. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, भगवंताला सुद्धा जिच्यामुळे जन्म घ्यावा लागतो ही एक स्त्री माता, एक जगन्माता आहे. म्हणून सर्व या ठिकाणी बसलेल्या माता भगिनी तुम्हाला परत परत धन्यवाद देते. या ठिकाणी बसलेले पुरुष मंडळी, तरुण मंडळी, तुम्हा सर्वांना धन्यवाद देते. पंगत चालू होती ना आमची, कमानीच्या गाडी थोडी आत आली, आल्याबरोबरच लाईट गेली महाराज. किती मोठा प्रभाव आहे आडनावाचा. तिला सुद्धा वाटलं असं ना आपण राहून सुद्धा हे आंधळेच आहेत ना, मग अंधार असला काय उजेड असला काय. या ठिकाणी सर्व श्रोते मंडळी सर्वांना मनापासून धन्यवाद देते. आणि मी सांगू इच्छिते तुम्हाला, कीर्तन ऐकणं भजन करणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. हां, भाग्यवंता घरी भजन पूजन. आणि दुसरी गोष्ट, कीर्तनाचा महिमा हा आघात आहे. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन, ते समान विष्णुसी. तुम्ही सर्व भाग्यवान आहात, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. कितवा दिवस आहे आज कार्यक्रमाचा? या ठिकाणी महिलांची संख्या जास्त दिसते म्हणून सांगते, चौथा दिवस आहे नाही का आजचा. तर कीर्तनाला येत असताना जोडीने यायचं. एखाद्या लग्नाला एकट्या जाऊन आल्या तरी चालेल, पण कीर्तनाला भजनाला येत असताना जोडीने यायचं बरं का. पूर्वी महिलाला सती म्हटलं जायचं. सती जर या ठिकाणी आली असेल, सती, सती म्हणजे महिला, सती जर या ठिकाणी आली असेल तर तिने बरोबर उद्या सत्याला घेऊन यायचं. <laughs> आणि इथं सत्या आला असेल, सती आली नसेल तर त्यांनी सतीला उद्या बरोबर घेऊन यायचं, जोडीने यायचं या ठिकाणी. हा, तुम्हा सर्वांना परत धन्यवाद. या ठिकाणी उभे असलेल्या आमच्या ताई, तुळशीवाल्या ताई, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. हंडेवाल्या ताई आहेत, कलस घेऊन या ठिकाणी उभे आहेत, गोड स्वरूप आहे. तुम्ही जोडीने आलात का? बोलत चला, तुम्ही जोडी नाहीत का? स्माईलमध्ये राहा बरं का, मला नाही दिली तरी चालेल. हा, स्माईलमध्ये राहा, एकदम फ्रेश. बाबा विनयकरी बाबा आहेत, त्यांना सुद्धा ते अगोदरच स्माईलमध्ये, मला वाटतंय जोडीनेच असेल ते पण, काही विशेष नाही महाराज, साक्षात तुकोबरायसारखा चेहरा आहे त्यांचा. बाबांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. आमचे चोपदार बाबा आहेत. काही टेन्शन आहे का तुम्हाला? काय टेन्शन आहे का तुम्हाला? फ्रेश उभा राहा, फ्रेश फ्रेश. अहो हे आम्ही आंधळे नाही, बहिरे नाहीत ना.
महाराज रोज आमचे पाहुणे भेटतात आम्हाला. या ठिकाणी चोपदार बाबा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. या ठिकाणी जमलेले सर्व पंचक्रोशीतून आलेले गावकरी टाळकरी सर्वांना धन्यवाद. या ठिकाणी उभे असलेले साक्षात माऊली स्वरूप हे सर्व विद्यार्थी यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी ज्यांची पहिली चाल झाली, गोड आवाज आहे बरं का महाराज तुमचा, आणि मला अभिमान वाटतो की या भागामध्ये असे महान कलाकार आहे. नाव काय महाराजांचं? दीपक महाराज. खरंच नावाने प्रज्वलित करणारे दीपक महाराज, महाराजांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी विशाल महाराज, आवाजही विशाल आहे बरं का तुमचा महाराज. तुमचं लग्न वगैरे झालंय का? नाही ना, आवाज आत्ता विशालच आहे तुमचा, लग्न वगैरे झाल्यावर क्वालिटी टिकून ठेवा. गोड आवाज आहे, महाराजांना मनापासून धन्यवाद देते. तुमच्या गावामध्ये आम्ही प्रथम आलोय म्हणून परिचय करून देते. माझ्याबरोबर आलेले माझे पती अभिमन्यू महाराज आंधळे ते सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद देते. या ठिकाणी खरंच शूटिंग चालू आहे मराठी हॉटस्पॉट. मराठी माणसाच्या तळागाळामध्ये, मराठी माणसाच्या घरात, मराठी माणसाच्या मोबाईलमध्ये, मराठी माणसाच्या हृदयात ज्यांनी कीर्तन पोहोचवलं असे असणारे मराठी हॉटस्पॉटवाले अरुणदादा, त्यांनासुद्धा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देते. या ठिकाणी हा कार्यक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संयोजक, नियोजक सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद. मी आत्ता तुमचं वर्णन केलंय ना, मग असं करायचं का? नाही नाही, ते आता माझं ऐकणार आहे. कीर्तन झाल्याच्या नंतर सर्वांना मी चॉकलेट देणार आहे बरं का, कॅडबरी. त्यामुळे शांत बसायचं सगळ्यांनी. हा. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांचा महिमा सांगतात. संत चरण रज लागता सहज, अभंग सगळ्यांच्या पाठातील आहे. सहज हा शब्द आल्यामुळे आपण सहज अभंग म्हणतो. सहज हा शब्द आला की आपण सहज अभंग म्हणतो. संत चरण रज लागता, लागता या शब्दावर अंडरलाईन करा. लागता हा शब्द थोडा बाजूला ठेवा. जर संत चरण रज लागता मग सहज वासनेचे बीज जळून जाय. कारण संत सहवास घडणं ही काही इतकी सोपी गोष्ट नाहीये, बहु अवघड आहे संत भेटी. मग सहज लागता असं कसं काय? संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. जर वासना नाहीशी झाली, जर संत चरण रज लागता मग राम नामे उपजी आवडी सुख घडोघडी वाढू लागे. संत चरण रज लागता कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. संत चरण रज लागता तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य, पण कधी संत चरण रज लागता. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या भाषेमध्ये सांगायचं समजलं की तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला संत सहवास झाला तर या सगळ्या गोष्टी कशा आहे, सहज आहे, सोप्या आहे. एरवी या गोष्टीचा आपण बारकाईने विचार केला, गांभीर्याने विचार केला तर ह्या गोष्टी काही सहज भेटत नाही. मग राम नामे उपजी आवडी, सहज भेटते का महाराज? सहज नामचिंतन होत नाही. अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होय. अनेक जन्माचं पुण्य असेल तर हे सर्व काही करायला मिळतं, नाहीतर आज सकाळी माळ घातली संध्याकाळी कीर्तनाला उभा राहिला असं कधी होत नाही. हा, अनेक जन्माचं पुण्य असेल तर त्या ठिकाणी हा परमार्थ घडत असतो, आणि अनेक जन्माचं पुण्य असेल तर संत सहवास घडत असतो. विठ्ठल. ज्या संतांबद्दल तुकोबाराय बोलतात की संत चरण रज लागता सहज, ज्या संतांच्या रजकणाबद्दल बोलतात, हे रजकण वासना निवृत्त करतात हे आमच्या लक्षात आलं. बरोबर आहे ना? वासना निवृत्त करतात, पण वासनाच का निवृत्त करतात? जीवनामध्ये आणखी काही गोष्टी आहेत. अनेक लोकांचा आपल्याला त्रास होत असतो परमार्थ करत असताना. मग ही संत भेट झाल्याच्या नंतर ते लोक नाहीसे का होत नाही? ही वासना का नाहीशी होती? कारण आपण ज्या लोकांच्या संगतीमध्ये जातो आपल्याला वाटतं की परमार्थ करू नये. तर संत तुकोबाराय म्हणतात की ही आपली वासना आहे. जोपर्यंत तुमचं मन बदलत नाही, जोपर्यंत तुमची बुद्धी बदलत नाही, जोपर्यंत तुमची वासना बदलत नाही, तोपर्यंत तुमची संगत बदलणार नाही, तोपर्यंत तुमची संगत बदलणार नाही. बघा, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जड भरत राजा हरणाच्या पाडसाच्या संगतीमध्ये गेले. काही वेळ लागला का महाराज? ज्यावेळेस मरण जवळ आलं तर ते म्हणू लागले, माझ्या मरणाचं कसं होईल, माझ्या मरणाचं कसं होईल, मरता मरता ह्या हरणाचं कसं होईल. देह निघून गेला, देह त्या हरणावर राहून गेला, जीव हरणावरती राहून गेला. म्हणून जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. अशी ही वासना आहे, अशी वासना आहे, ही वासना निवृत्त केली पाहिजे. बट ठीक आहे, तुकोबाराय आहे, याचाही आम्ही विचार करू. पण संत सहवासामध्येच ही वासना निवृत्त होती का? आणखी कुणाचा सहवास केला तर चालणार नाही का? आणखी बडे बडे मोठे मोठे व्यक्ती मंडळी माझ्या ओळखीचे आहेत. कधी कधी एखाद्या गोष्टीला उपाय करायचा म्हटलं की माणसं प्रयोग करतात. आणखी मोठे मंडळी माझ्या ओळखीचे आहेत. संत कुठं बघायचं, संतांच्या भेटीला जायचं, त्यापेक्षा आम्ही एखाद्या मंत्रालयात जातो, तिथं बघतो वासना निवृत्त होती का नाही. संतविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, संतविना प्राप्ती नाही. मग ते संत कुठं भेटतील, ते कसे ओळखायचे? कसे संत माणसासारखे दिसतात, संत दिसायला माणसासारखे असतात.
बरं का आजचं. हा, तेची संत, तेची संत, तेची म्हणजे चकाराने अन्याची आवृत्ती होती. कोणते संत? तेची संत. मला तेची संत तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. तेची संत म्हणजे कोणते संत? संत हे दयाळू असतात, संत मयाळू असतात, संत कृपाळू असतात. संतांनी जर कृपा केली महाराज तर रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. गर्व द्विजांचा हरविला, गर्व हरवण्याकरताच रेडामुखी वेद बोलविला. हा काही चमत्कार नव्हता, जादूटोना नव्हता. हा, तुम्ही विचार करा, पालखीला जाणारे म्हणजे आषाढी वारीला जाणारे नुसते ज्ञानोबा तुकोबा म्हणतात तर लोक कितीतरी बिस्किटचे पुडे देतात. आता जाणारे एकनिष्ठ नसतात, हा विषय ज्याच्या त्याचा याचा आहे. जाणारे वारीला जाणारे काही एकनिष्ठ नसतात, अनेक प्रकारचे असतात. हौसे नवसे आणि फार खराब महाराज, फार खराब. हा, हौसे चांगले आहेत, नवशे त्याहीपेक्षा चांगले आहेत, पण जे गवसे आहेत ना गवसे, कुणाची तरी निंदा करत त्या ठिकाणी निघत असतात, ते जाऊ द्या. पण जे गवसे आहेत ना गवसे, आणखी एक युक्ती करतात. ते काय करतात, इथून निघले की आळंदी, आळंदीवरून पुणे, पुणेला दोन मुक्काम असतात, पुण्यावरून सासवड, सासवडचा जो मुक्काम असतो तो 13 किलोमीटरचा अंतर आहे, बरोबर आहे ना? त्या 13 किलोमीटर अंतरामध्ये त्या दिवशी एकादशी असते, भागवत एकादशी असते, बरोबर आहे ना? त्या एकादशीच्या दिवशी पुणे गाव पुण्यवान गाव आहे, त्या लोकांना असं ते भारावून जातात, काय काय द्यावं वारकऱ्याला, काय काय द्यावं, तर ते बिस्किटचे पुडे काय, कुरकुऱ्याचे पुडे काय, भरपूर वाटप करतात. हा जो गौशातला जो भाग आहे ना गौशातला, हा फक्त सासवडपर्यंतच जातो. हा, तिथं पोतं भरला की चालले रिटर्न. हा, संत नव्हती जगा माणसाच्या सारखे, परमार्थ, फक्त परमार्थ, विठ्ठल हाच त्यांचा हेतू महाराज, दुसरा नाही. मी सांगेल तुम्हाला, एक वेळेचा प्रसंग आहे. नाथ महाराज एका नदीकाठी बसलेले होते. नाथ महाराजांनी एक प्रसंग बघितला की त्या नदीमध्ये एक विंचू वाहत येत होता. विंचू बघितलं नाथ महाराजांनी, विचार केला, या विंचवाला मी जर आता वर काढलं नाही तर हा वाहत जाईल आणि मरून जाईल. नाथ महाराजांनी काय केलं, त्या विंचवाच्या खालून हात घातला. हा विंचू हातावर आला. हातावर आला म्हणून नाथ महाराज त्याला काठेवरती ठेवायला लागले, नदीच्या काठेवरती. काठेवरती ठेवत असताना विंचवाला वाटलं, या महात्म्याला माझा स्वभाव माहीत नसेल का, माझा या महात्म्याला स्वभाव माहीत नसेल का, पण आता एरवी तरी मला इथं बस स्टॉपला उतरायचंच आहे ना, माझा स्वभाव दाखवून देतो. विंचू सुद्धा त्याची जात दाखवून देतो महाराज. किती कृपा करा, किती उपकार करा त्याच्यावरती. उतरत असताना विंचवाने काय केलं, नाथ महाराजांच्या हाताला दंश केला. तो हातावल्याबरोबर वेदना झाल्या, वेदना झाल्या तसा हात झटकला, हात झटकला, विंचू परत पाण्यात जाऊन पडला. परत राहवलं नाही, राहवलं नाही. मयाळू असतात संत. परत हात घातला, वर काढला. वर काढत असताना विंचवाला वाटलं पहिला झटका चांगला बसला नाही.
पहिला झटका चांगला बसला नाही, दुसरा दिला, परत हात झटकला, परत विंचू पाण्यात पडला, परत हात घातला. तेवढ्यात एक माणूस, तिसरा माणूस त्या ठिकाणी आला, ग्रस्त आला आणि त्याने सर्व हा प्रकार बघितला आणि तो बोलायला लागला, नाथ महाराज तुम्ही खूप मोठे विद्वान हो, अहो मग तुम्हाला हे कळत नाही का, सारखं सारखं त्या विंचवाच्या खालीून हात घालताय, त्याला पाण्यातून वर काढताय. अहो तो विंचू आहे विंचू, त्याला किती सप्ताहामध्ये तुम्ही इकडं आणा, किती आळंदीला जाऊन माळ घाला, तो विंचूच आहे. तो विंचू आहे नाथ महाराज, तो विंचू आहे, त्याला कशाला तुम्ही वरती काढता? नाथ महाराज म्हटले, अरे बाबा मला एकच तुला सांगायचंय, तो विंचू असून त्याचा वाईट गुणधर्म सोडत नाही, तर मी संत असून माझा चांगला गुणधर्म का सोडू? त्या संतांबद्दल मी बोलते. असे संत, मोसम लक्षात ठेवा, मोसम कळला पाहिजे बरं का. नाही तर आमच्या एका महाराजांनी बरं का <clears throat> गाडी घेतली, गाडी पहिल्यांदाच गाडी घेतली, त्याला माहीतच नव्हतं गिअर कशाला म्हणतात, ब्रेक कशाला म्हणतात, स्टेअरिंग कशाला म्हणतात, बंपर काही, डिक्की बिक्की काहीच नाही, त्याला फक्त बसायचं माहीत होतं. एकदा त्याला एका सिग्नल तोडला म्हणून पोलिसांनी पकडलं होतं. मी नाव नाही सांगणार तुम्हाला. ते म्हणे तुम्ही सिग्नल तोडला म्हणे. ते म्हणे कुठं तोडला म्हणे, मला घरचं काहीच तोडता आलं नाही म्हणे, आतापर्यंत मी सिग्नल कसा तोडेल? नाही म्हणे तुम्ही सिग्नल तोडलाय. कुठं म्हणे, तो तर तसाच उभा आहे म्हणे सिग्नल, मी कशाला तोडला? नाही तोडला म्हणे तुम्ही, मग काय करायचं म्हणे, मग 100 रुपये दंड द्या. तो म्हटला इथला मुक्काम इथंच. हा, लगेच गाडीतले कपडे काढले आणि गाडीवर वाळू घातले, पण त्यांनी काही 100 रुपये दिले. मोसम खूप महत्त्वाचा आहे. आणि तीच गाडी पुढं गेल्या, नवीन गाडी घेतली होती ना, चढायला लागली चढायला, आणि ड्रायव्हरने सांगितलं थोडी गाडी याच्यामध्ये थांबली, चढामध्ये मोसममध्ये थांबली. थांबल्याच्या नंतर ड्रायव्हर म्हटला बरं का महाराज मोसम तुटला म्हणे, मोसम तुटला म्हणे, 6 लाख रुपये दिले म्हणे, कस काय तुटला म्हणे, घे शोरूमला गाडी. तुम्हाला मोसम माहीत असेल तर मोसम कळेल, नाही तर काय महाराज. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. संत चरण रज, संत तुमच्या लक्षात आले असेल. हा, नुसते भगवे कपडे घातले म्हणून ते काय संत नसतात, नुसत्या भरपूर माळा घातल्या म्हणून ते काय संत नसतात, नुसत्या गाद्या सांभाळल्या म्हणून ते काय संत नसतात. अलीकडे गादीवर कोणी बसू नये म्हणून लोक गादी घेऊन सोबत फिरतात, ते काय संत नाहीत. हा हा, नाही तर काय होतं कधी कधी आपण आपल्या मिस्टेक होती ओळखण्यामध्ये. एकदा काय झालं, एका मुंबईमध्ये एका पिक्चरच्या टाकीबाहेर एक रोज आंधळा राहायचा, उभा राहायचा आणि भीक मागायचा. एक माणूस रोज यायचा आणि त्या आंधळ्याला 10 रुपये 20 रुपये द्यायचा. एक दिवस काय झालं, तो आंधळा तिथं नव्हता म्हणून दुसरा आंधळा उभा केला.
उभा केल्याच्या नंतर आता त्या माणसाला वाटलं रोजचा आंधळा नाहीये, याला खोटी नोट दिली तर काय करणार आहे. त्याने काय केलं, फाटकी नोट दिली, खोटी न देता फाटकी दिली. फाटकी नोट दिली आणि थोडा पुढं गेला तो माणूस, मोठा माणूस होता, थोडा पुढं गेला. त्या आंधळ्याने लगेच आवाज दिला, ओ शेठजी इकडे या. काय झालं? अहो म्हणे तुम्ही फाटकीच नोट दिली. अहो तुम्हाला कुठं दिसतं म्हणे, तुम्ही फाटकीच नोट दिली, मला कुठं दिसतं? मला दिसतं म्हणे. म्हणे रोजचा आंधळा कुठं गेला? रोज जो उभा राहत होता तो आंधळा कुठं गेला? तो पिक्चर बघायला गेला म्हणे. आंधळा पिक्चर बघायला गेला. कधी कधी काय होतं, संत न होती जगा. माणसाला आपण कधी कधी संत समजतो, ते संत नसतात. कधी कधी संत आपल्या दारावर येतात, आपण ओळखत नाही महाराज. पण त्या संतांचा सहवास जर तुमच्या जीवनाला झाला तर वासनेचे बीज जळून जाय. ही वासना, वासना म्हणजे माणसाचं मन आहे, माणसाचं चित्त आहे, जे एका ठिकाणी बसत नाही. ज्या चित्ताबद्दल अनेक संत महात्मे बोलतात, माऊली बोलतात, तुकोबाराय बोलतात. माऊली म्हणतात, हे मन कैसे होडे पाहो तरी न सापडे, यरवी राट वया थोडे त्रिलोक्य या. हे मन कैसे होडे पाहो तरी न सापडे. मन कसं आहे बघायला गेलं मन सापडत नाही राहायला.
बहुत चंचल।
बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. आता मला रिक्वेस्ट होती थोडंसं आम्हाला शास्त्र सांगा म्हणून मी शास्त्र सांगितलं बरं का. आणि यूट्यूब महाराज जिथं जावं आमच्या अगोदरही हजर असतात. काय काय द्यायचं तुम्हाला आता? या आठवड्यात 4 ते 5 अभंग दिलेत. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. मन इतकं चंचल आहे, जायला आणि यायला वेळच लागत नाही महाराज. मरकटस्य सुरापानम, माकडापेक्षा मन चंचल आहे. माकड माहिती आहे ना तुम्हाला सर्वांना? माकड माहिती आहे का तुम्हाला? माकड माहिती आहे ना तुम्हाला? क्या बात आहे. काही काही माकडं कीर्तनात शांत बसत नाही बघा, <laughs> नाहीच बसत ते, कितीही काही करा. खूप माकड चंचल आहे. मरकटस्य सुरापानम, हा माकडापेक्षा माणसाचं मन चंचल आहे. एका बाईने आपल्या माहेरवरून एक बकरी आणली होती. त्या बकरीबरोबर एक बोकडही सोबत आलं होतं. नवरा रोजच टाकून यायचा. तो बायकोला म्हणायचा, ए गंगे, ते बोकड मला पार्टीसाठी दे. गंगे म्हटली, काही झालं तरी हे बोकड मी तुला पार्टीसाठी देणार नाही, कारण हे काय तुझ्या बापाचं आहे का? हे माझ्या बापाने दान दिलंय, नाही देणार मी तुला. माहेरचं दणकाच, हे तर बोकड आहे, नाही देणार मी तुम्हाला पार्टीसाठी, करा काय करायचं तर. दारुडे मोठे युक्तिवादी असतात. त्यांनी जर ठरवलं ना एखादी गोष्ट करायची तर अवघड आहे महाराज. त्यांनी जर एखादा वायर काढलं तर 7 दिवस गावात लाईटच येत नाही. त्यामुळे त्यांच्या नादी लागायचं नाही. एक दिवस याने काय केलं, रात्री 12:30 वाजता बेधुंद झालेला घरी आला, मित्राबरोबर पाठीवर टाकला आणि घेऊन गेला. रात्रभर मित्राबरोबर पार्टी केली, रात्रभर. सकाळी सकाळी 10:30च्या सुमारास जेव्हा त्याची उतरली तेव्हा तो घरी आलाय. बघतो तर काय, तेच बोकड तिथंच वाट्यावर बांधलेलं होतं. आश्चर्याचा धक्काच बसला ना महाराज. रात्रीच पार्टी खाल्ली ना, बोकड इथं मग पार्टी कशाची? बायकोला आवाज दिला, गंगे, ए गंगे, बाहेर ये म्हणतोय ना, बाहेर ये. ती म्हटली, काय म्हणणंय, काय म्हणणंय? अरे हे बोकड इथंच कस काय? ती म्हटली, तुमचं जाऊ द्या, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्री तुम्ही 12:30 वाजता घरी आलात आणि घरी आल्याच्या नंतर आपलं काळं कुत्र पाठीवर टाकून कशाला रे नेलं? महाराज कुत्र्याची पार्टी खाली, कुत्र्याची. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. किती श्रीमंती असू द्या महाराज, किती श्रीमंती असू द्या, मन सरकलं, मन सरकलं की माणसाचे सर्व अवयव सरकतात. 5 ज्ञान इंद्रिये, 5 कर्म इंद्रिये आणि या 10 इंद्रियाचा राजा जर कोण असेल तर ते मन आहे. मन इंद्रियाचा राजा त्याची सर्व आहे पूजा. मनापुढे काहीच चालत नाही. अलीकडे आपलं चित्त, आपलं मन कशामध्ये आपण गुंतवतो? सर्वच जण मोबाईलमध्ये गुंतवतात. एवढं ना? हां, मोबाईलचं फार महाराज. हां, एक वेळेचं जेवण नसलं तरी चालेल, पण मोबाईल खिशामध्येच लागतो. मोबाईल खिशामध्ये लागतो. मोबाईलचं फार वेड लागलं. आता अलीकडे स्वच्छता भारत अभियान आलं, त्याच्यामुळं शौचालय प्रत्येकाच्या घरात आहे. थोडा पाठीमागं न्या, थोडा हा काळ शौचालय नव्हते तेव्हा मोबाईल नवीनच आले होते. एक जण मोबाईल घेऊन बाथरूमला गेला, टॉयलेटला गेला, बाहेर असा पटांगणात गेला. आता पटांगण म्हणजे तुम्हाला चांगलं कळतंय, ती काय कोकणातलं थोडीच कीर्तन आहे मुंबईचं. <laughs> पटांगणामध्ये गेला एक जण. गेल्याच्या नंतर व्हॉट्सअप चालूच होतं, फेसबुक चालू होतं, यूट्यूबचे कीर्तन चालू होते, काय ऐकत होता त्याचं त्याला माहिती. त्याचं सर्व आवरल्याच्या नंतर तो जिथं गेला होता ज्याच्याकरता सगळं आवरल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, ते डबक्यात पाणी नेलं होतं, त्या पाण्याने तोंड धुवूनच घरी आला महाराज. तोंड धुतले घरी आला. माणसाचं मन फार महत्वाचं आहे. मन जिथं आपण गुंतवा त्या त्या ठिकाणी आपण गुंतत असतो. ज्या ज्या ठिकाणी मन असतं त्या त्या ठिकाणी आपण स्वतः असतो. एखाद्या वेळेस माणसं स्वतः कीर्तनामध्ये असतात, पण चित्ताने मात्र घरी असतात. एखाद्या वेळेस स्वतः पंढरपूरच्या वारीला जातात, मन मात्र घरी असतं.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.